तीस रुपये, सदोतीस, अडतीस रुपये, चाळीस रुपये किलो, चाळीस एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस, एक्केचाळीस, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये गावठी वाढ वीस रुपये किलो, चाळीस एक्केचाळीस रुपये किलो, एक्केचाळीस बेचाळीस रुपये किलो, त्रेचाळीस रुपये किलो, त्रेचाळीस रुपये, त्रेचाळीस रुपये भराटे सात आठ दहा. चला आंबट घेणार आंबट. दहा रुपये, पंधरा रुपये, सोळा रुपये, सत्तर रुपये, आठ रुपये किलो, एकोणीस रुपये किलो, एकोणीस रुपये, वीस रुपये किलो आंबट, वीस रुपये किलो. मला चांगलं वीस वीस रुपये किलो, वीस रुपये किलो, वीस रुपये किलो आंबट, वीस रुपये किलो, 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 वीस रुपये किलो काड्या आता वीस रुपये किलो, वीस रुपये किलो आंबट, वीस रुपये किलो, रुपये किलो, एकवीस रुपये किलो, बावीस रुपये किलो मांढरी, एकसष्ट रुपये कॅरेट, पासष्ट रुपये, पासष्ट, सत्तर, सत्तर रुपयाला टमाटर, सत्तर, सत्तर रुपये, सत्तर रुपयाला टमाटर, सत्तर, सत्तर रुपये, सत्तर रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये टमाटर, पंच्याहत्तर, पंच्याहत्तर रुपये टमाटर, पंच ऐंशी रुपये, ऐंशी रुपये जाधव, जाधव ऐंशी रुपये झाले, ऐंशी रुपये माळे, ऐंशी रुपये, ऐंशी रुपये रवी, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, पंच नव्वद, नव्वद रुपये, नव्वद, नव्वद रुपये टमाटर, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये. माल चांगला आहे बरं का. नव्वद, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नऊ पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये, पंच्याण्णव रुपये टमाटर, पंच्याण्णव रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये टमाटर, शंभर, शंभर रुपये, पाच रुपये, एकशे पाच, दहा रुपये, एकशे दहा रुपये टमाटर, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा झाले, काय झाले, एकशे एकशे दहा रुपये पोपट, ए पोपट, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये टमाटर, एकशे दहा, एकशे दहा रुपये कोरडे चला, एकशे दहा झाले, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये जाऊन देऊ, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा, एकशे दहा झाले, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये. माल चांगला आहे बरं का, टमाट्याला काय एवढे नाव नाही ठेवायला लागत. एकशे दहा रुपये, एकशे करू पंचवीस, एकशे दहा रुपये, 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 एकशे दहा, एकशे दहा मान रवी, साठ रुपये, पासष्ट, सत्तर, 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 सत्तर रुपये उगता, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये उगता, ऐंशी, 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 पंच्याऐंशी, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद, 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 नव्वद रुपये उगता, नव्वद, नव्वद रुपये नोट करू, नव्वद, नव्वद रुपये, नव्वद रुपये. माल चांगला आहे, मालाला काय नाही बघायचं. रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, इके हटकार, नव्वद झाले, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये, नव्वद रुपये मांडरे. चल किलो आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी भाभी, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये दहा रुपये किलो, अकरा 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 रुपये किलो जाऊन देऊ, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये किलो मांढरे शेकडा दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा कोथिंबीर, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा भारी माली, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये गावरान चर्म, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये बोलायचं कोणाला, अडीचशे रुपये, अडीचशेला अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे बोलायचं कोणाला, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये भैया, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, रुपये, अडीचशे रुपये. सतरा अठरा एकोणीस वीस रुपये किलो मिरची, एकवीस बावीस रुपये किलो मिरची, तेवीस रुपये, चोवीस रुपये किलो मिरची, पंचवीस रुपये किलो, सव्वीस रुपये किलो मिरची, सत्तावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये किलो, अठ्ठावीस रुपये, एकोणतीस रुपये, एकोणतीस रुपये किलो मिरची, एकोणतीस रुपये, एकोणतीस हा तीस रुपये किलो, तीस रुपये ए गप ना किलो म्हातारा माणसं मागा, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो भारी माले, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो जाऊन देऊ, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो तुला बोलायचं का, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो मांढरे, तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, बेचाळीस रुपये किलो, त्रेचाळीस रुपये किलो, चव्वेचाळीस रुपये किलो, चव्वे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये, लय नका बोलायला लावू, पटकन किलो, पन्नास रुपये किलो, पन्नास एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न हा बावन्न रुपये किलो, बावन्न रुपये किलो, त्रेपन्न रुपये किलो, चोपन्न रुपये किलो, चोपन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये जाऊन देऊ, पंचावन्न रुपये, पंचावन्न भैया, पंचावन्न रुपये, पंचावन्न तुला कोणतं घ्यायचं, शंभर रुपये, शंभर रुपये, पाच रुपये, दहा रुपये, एकशे दहा रुपये टमाटर, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये टमाटर भगवान, एकशे एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा रुपये, एकशे दहा, एकशे दहा रुपये टमाटर, एकशे दहा, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस रुपये टमाटर, एकशे वीस रुपये बीट ओरिजिनल रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये बोलायचं, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये, एकशे पंचवीस रुपये.
चाळीस रुपये कर चाळीस. पन्नास रुपये कर पन्नास रुपये कर पन्नास. एक्कावन्न.
राठोडबाई एक साडेसातशे, आठशे, साडेआठशे, नऊशे, हजार, अकरा, बारा, तेरा, चौदा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, साडे अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, दोन हजार रुपये, एकवीसशे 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 रुपये सोडणारे जे एकवीस एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एक रुपये नाही वाढणार. एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये एक भैयाला माल. तीस रुपये किलो, एकतीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, एक्केचाळीस रुपये किलो, बेचाळीस रुपये किलो, त्रेचाळीस रुपये किलो, चव्वेचाळीस रुपये किलो, चव्वे पंचेचाळीस रुपये, शेहेचाळीस रुपये, सत्तेचाळीस रुपये.
चाळीस रुपये कर चाळीस.
लय नका बोलायला लावू, पटकन किलो.
पन्नास रुपये कर, पन्नास रुपये कर, पन्नास.
पन्नास रुपये किलो, पन्नास, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न रुपये किलो, एक्कावन्न, हा बावन्न रुपये किलो, बावन्न रुपये किलो, त्रेपन्न रुपये किलो, चोपन्न रुपये किलो, चोपन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये किलो, पंचावन्न रुपये जाऊन देऊ, पंचावन्न रुपये, पंचावन्न भैया, पंचावन्न रुपये, पंचावन्न. तुला कोणतं घ्यायचं? तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस रुपये किलो, तीस, एकतीस रुपये किलो, एकतीस, बत्तीस रुपये किलो, बत्तीस रुपये किलो, तेहतीस रुपये किलो, तेहतीस रुपये, तेहतीस रुपये गारुड कर्मा किलो आठ रुपये किलो, आठ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, नऊ रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये किलो, दहा रुपये किलो काकडी भाभी, दहा रुपये किलो काकडी, दहा रुपये दहा रुपये किलो, अकरा, अकरा, अकरा रुपये किलो जाऊन देऊ, अकरा रुपये, अकरा रुपये, अकरा रुपये किलो मांढरे शेकडा, दोनशे रुपये, सव्वा दोनशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा कोथिंबीर, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा भारी माले, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये गावरान चर्म, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये बोलायचं बोलला, अडीचशे रुपये, अडीचशेला अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये शेकडा, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे बोलायचं कोणाला, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये भैया, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, अडीचशे रुपये, रुपये, अडीचशे रुपये.